सोलापुरात काँग्रेस नेत्याचा भाऊ आणि पुतण्याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विश्वनाथ बाबुराव चाकवते यांनी आपले मोठे बंधू महादेव चाकवते आणि पुतण्या जयशंकर चाकवते यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. शेतजमीन अधिकाऱ्यांशी संगनमत करून बनावट फेरफार तयार करून नावे केल्याप्रकरणी विश्वनाथ चाकवते यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा गुन्हा दाखल केला आहे. दोन हजार सातचे प्रकरण आता दोन हजार चोवीसमध्ये उघड झाले आहे. चाकवते यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की तत्कालीन तहसीलदार उत्तर यांचे सतरा पाच दोन हजार सात रोजीचे अभिलेख संबंधित अधिकारी तहसीलदार यांच्याकडील तेवीस अकरा दोन हजार एकवीस रोजीचे अभिलेख संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमत करून फिर्यादीचे मालकीची मौजे कारंबा सोलापूर येथील शेतजमीन गट नंबर एकशे बारा ऑब्लिक एक मिळकतीच्या संबंधाने सन दोन हजार सातमध्ये बनावट फेरफार प्रकरण तयार करून ते कार्यालयात सादर करून त्यांचे नावे नोंदीचा फेरफार तयार केला व तो खरा आहे असे भासवून त्या आधारे आरोपी जयशंकर चाकवते यांचे नावाचा सातबारा उतारा तयार करून फिर्यादीची फसवणूक केली आहे. या प्रकरणाचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे या करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.